सकाळी लेट उठलं की सगळी कामं लेट होतात आणि दिवसाचं पूर्ण गणितच बदलतं. असं कोणाकोणासोबत होतं मला नक्की कमेंट करून सांगा. आज मी कारल्याची भाजी बनवणार होते, पण दादा कारल्याची भाजी नाही खात म्हणून त्यासाठी खास अशी वांग्याची भाजी बनवून घेतली आणि कारली साफ करून घेतली. कारली कडू होऊ नयेत आणि त्याच्यावरची पेस्टिसाईड निघून जावेत म्हणून मी एक खास ट्रिप वापरते. तुम्ही ही ट्रिक वापरू शकता, जेणेकरून कारलं कधीच कडू होणार नाही. मी हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये कारली अर्धा तास भिजत ठेवते. नंतर मी वाटण बनवून घेतलं. नॉर्मल भाज्यांसाठी जे वापर वाटण वापरतो तेच वाटण आहे हे. त्याची फाईन पेस्ट बनवून घेतली आणि त्यामध्ये कार काळं तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट, चिरलेली कोथिंबीर टाकली आणि ते वाटण मी मसल कारल्यांमध्ये भरून घेतलं. आणि तेल तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हे भरलेलं कारले टाकून दिली आणि मस्त भाजी बनवून तयार झाली. हे आज गावाकडचं जेवण होतं. किती छान दिसते ना हे प्लेट, जाऊन खावंसं वाटतंय. आमचं पिल्लू रात्रीची सायकल चालवत होता. व्हिडिओ आवडला असेल तर like करा, share करा.